पावसाळा आला की सगळीकडे हिरवळ. आणि आमच्या कोकणात कसं पोरांची क्रिकेटची मैदानं ही मळ्यांमधून असतात. मग पाऊस चालू झाला की आमची स्टेडियम बंद, कारण लावणी. पण तरी खरा क्रिकेटर हा क्रिकेट खेळण्याचे मार्ग शोधतोच. आणि आमच्या वाडीत तर प्रत्येक घरात हा तेंडुलकर जन्माला आलाय.
अरे वाजले कुठे कुठे आले?
आज आमची मॅच आहे.
ड्रायव्हर कुठे गेला?
अकराचा राऊंड होता, पण तेंडुलकरांना गोळा करता करता इथेच वाजले दोन.
किती वेळ वाजले किती?
काय कॅन भरला गेला. मॅचला जातोय खरं, गाडीत डिझेल कमी आहे, पहिलं डिझेल टाका.
टाकूया, मॅच जिंकल्यावर डिझेल टाकायचं.
चालेल, येताना गाडी तिथं ठेवून एसटीने येऊ.
इबऱ्या बाला इबऱ्या बाला पण इबऱ्या बाला त्या रांड गेला कसा घ्या
चला अंबानी पण आले, या अंबानी. आणतोय आम्ही तेवढे.
इबऱ्या बाला त्या निखिल गेला ना पुढं, तर काय उभं करू बाबा काही गावाला नाही म्हणतो
काम्या दोन आणतोय साखरपेतली, बोलला मला दोघे येतात.
तर बाबाला आणि त्याचं
हा बाबा आहे कोणत्या आहे वगैरे काम्या म्हणतो
मग बाबाला आणतो थांब.
ते आणतोय काम्या, झालं डन. ते नको तू ते कुठे ये लवकर.
अरे तोच बाब
याला मला सांगते त्याला चड्डी घ्या सांगितलं, तर सगळं ऐकतोय माझ्या फोनवर.
आम्ही आलो तिथे सगळे, आम्ही निघालो, पोरं आहेत आमची सगळी. तिकडे नाही कधी येशील?
दरवाजा नाही उघडत.
आले आता आरामात.
अरे एम के तो बोलला होता तुला काल सांगितलं म्हणून.
काय यार
नाही सांगितलं
प्रतीक
कान पाठक त्याला विचार, तिघ जण आम्ही एकत्र आहे, चौघ जण.
दाबोळ्याचं एक तर त्यांचे फोनवर फोन येते. पाच मिनिटात दाबोळीतून येणार आहेस तू इथं?
मला कधी सांगितलेलं आणि परवा सांगितलेलं शनिवारी मॅचला जायचं आहे.
त्याला सांग ते सिरियस झालंय, बॉडी बाहेर काढलेली आहे ती, पटकन पटकन.
हे प्रतीकला सांग येऊ नको.
एक झालं केक खाया. होय का?
हा हे केक खायला थांबला.
एक झालं केक खायला. होय
देवळ्याच्या पुढे आलाय, दाबोळे झाला ना तो काय येईल.
नाही दाबोळे
सातारा जाणार आहे काय?
येईल थांब पाच मिनिटात.
का रे?
काय मोठा बॅट्समन
पालीत गेलेला तो.
नाही पण सातारा जाणार आहे का डायरेक्ट?
हा
तसा काय कामाचा नाही जाय पागल आहे काय?
नाही तर काय जागा अडवायला फक्त गाडी.
विराट कोहली राहिला गाडीत माग. एक जीन्स घालाय गेले खांडकू दिसतं म्हणून,
त्याला घेतलंय
किवान किवान कानकुन किवान.
खांडकू दिसतं म्हणून मला जीन्स घालून.
हा इब्रा कुठं आला बघ.
भावाच्या हातात आहे.
नको मला.
अरे दाबोल्यात नाही याला इथं यायला एवढा टाइम लागतो.
हो बरं आहे, तू कसं? नाही बाहेर आहे रे, गावाला आलाय. <laughs> नक्की ना?
ह्याला दे, हेम्याला दे.
हम्म, सगळ्यांना
हेम्या नको म्हणतो शेत का पाहिजे.
इन्स्टाला वगैरे.
माझ्याकडे हाय.
त्याच्या ह्याच्यात काहीतरी हालचाल होते.
<laughs> ठीक आहे. हा, आता कुठे राहते आता?
कुठेतरी फिरायला.
पायताना मारीन रविवारचा फिराय.
नाही, मला का फोन केला तुला?
अरे अंड्याचा डिझेल टाकायचं म्हटलं का रडता हो.
भिडा म्हणजे आपल्या इथे जाऊ कुठं तरी. मॅच कॅन्सल होण्याला कारणीभूत एकच माणूस आहे, गोट्या.
त्याच्यात इज्जत बघशील तुला.
काय सर इबरा बाला नाही खायलेला.
मी सध्या बॉक्सिंग करतो, त्यांना माहिती नाही.
एवढा मास्तर बेकार चोट, एवढा मोठा हेड मास्तर शाळेत त्याचा अंडे गेला ना येड अ धड करा.
व्हिडिओ दाख.
मी निघाला शाळा शिकवायला लोकांना. नाही गावात. काय फोन बिन कट कशाला करायचे? हा तर बघ उचलता येतो पण कट केला.
आला.
आता उतरल इन करील इन सरळ करील.
वैभव चल, चालू असेल. चला, मॅच चालू झालेली आहे. पाऊस कमी आला.
तिसरा बॉलर पण असाच आहे त्यांचा.
हे सगळे
श्रीराम यांच्यासाठी मनीष दळवी आणि कंपनी क्षेत्ररक्षण त्वरित सजून घ्या.
बॅटिंग घेईल.
त्यांना छापा असं दाखवून त्यांना छापा.
का आलं टॉस? काय आलं? मी आलाच कधी जिंकलं जाय.
तू बॅट आणजा.
Thank you thank you. अरे वाड्यावर घेऊन या, यांना बॉलिंग शिकवूया आपण. या चेंडूवरती धावा धावफलकावरती लागले जात आहेत. हा चेंडू देखील दमदार टाकला जातोय. ओ हो, सावकाश सावकाश, आरामात वरती जाताना दिसतोय. आता मात्र चांगला चेंडू टाकलाय. एक धाव तर कंप्लीट केली झाली आहे. दुसरा धावाचा प्रयत्न. डीजे मास्टरचा वाकडा लगेच झाला. हो बघा, डीजे मास्टर वाकडा लावला, सगळा वाकडा झाला. नाही नाही नाही, चांगला टाकलाय.
मात्र फलंदाज बाद झालाय. आणि या या चेंडूवरती एकच धाव जी आहे ती का कंप्लीट केली जाते. तिन्ही संघ स्वाभिमान स्पोर्ट्स रत्नागिरी आणि देवरुख संघ, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेक.
मला किती गेले? पंधरा रन गेले.
नको.